वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
होम पिचवर कुरुंदवाड येथील श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या खेळाडूंचा जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेत प्रथम क्रमांक. नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड या महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर एकोणीस वर्षाखालील मुले व मुली तालुकास्तरीय खो खो स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेमध्ये श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाडच्या एकोणीस वर्षाखालील मुले व एकोणीस वर्षाखालील मुली खो खोच्या संघाने प्रथम क्रमांक पटकावला व जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेसाठी झेप घेतली. विजयी संघाचे श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील यांनी अभिनंदन केले. या तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये विविध महाविद्यालयाच्या संघाने सहभाग नोंदवला होता. श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाचा एकोणीस वर्षाखालील मुलांच्या खो खो संघाचा अंतिम सामना जयसिंगपूर कॉलेज जयसिंगपूरच्या संघाशी झाला. या सामन्यात श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाचा एक डाव दोन गुणांनी जयसिंगपूर कॉलेजच्या संघावर विजय मिळवला. तर एकोणीस वर्षाखालील मुलींच्या संघाचा अंतिम सामना कन्या घोडावत महाविद्यालयाच्या संघाबरोबर झाला. यामध्ये श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या संघाने एक डाव एक गुणांनी विजय मिळवला. दोन्ही संघांचा खेळ रोमहर्षक होता. या सामन्यादरम्यान महाविद्यालयातील व परिसरातील खो खो चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. तालुकास्तरीय खो खो स्पर्धा होम पिचवर झाल्याने श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या संघाला फायदा झाल्याचे दिसून आले. या स्पर्धा पार पाडण्यासाठी शरद तावदारे, धनाजी गावडे, कुबेर पाटील, शीतल पाटील, नागेश पुजारी व श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक एस एस गडदे यांनी परिश्रम घेतले. तालुकास्तरीय खो खो स्पर्धेचा शुभारंभ महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. या खेळाडूंना संस्थेचे कार्याध्यक्ष गणपतराव पाटील, संचालक Gautam Patil, B R Thorat, D S Mane, Annasaheb Mane Gawade, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, सदस्य दामोदर सुतार, विनायक घोरपडे, महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक एस एस गडदे यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मार्गदर्शन लाभले.
ए सत्या, मार घ्या डी मध्ये. काय शाबास, ही बासरी जरा. बाहुबली लागली. त्याला वाटलं मारलं होतं त्याला, पण शोल्डर फिरल्यामुळं not out गेलं त्याला. तू तिथं गावलं त्याला.